आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी चाकूर येथील पोद्दार जम्बो किड स्कूलला भेट द्या ईवाय एफ एस पॅटर्न अंतर्गत प्री प्रायमरी स्कूल प्लेग्रुप नर्सरी ज्युनियर के जी सिनियर के जी अनुभवी उच्च शिक्षित टीचर पोद्दार जम्बो किड स्कूलमध्ये कम्युनिकेशन अँड लँग्वेज डेव्हलपमेंट सोशल पर्सनल अँड इमोशनल डेव्हलपमेंट फिजिकल डेव्हलपमेंट लिटरसी डेव्हलपमेंट मॅथमॅटिक्स अंडरस्टँडिंग द वर्ल्ड एक्सप्रेसिव्ह आर्ट अँड डिझाईन कोडिंग अँड रोबोटिक्स स्मार्ट कार्ड मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राउंड फिल्ड व्हिजिट वार्षिक ए एसी क्लासरूम मॅट्स मुलांसाठी बस सेवा उपलब्ध आमचा पत्ता किड्स फर्स्ट सव्वीस एकावन्न पंच्याण्णव शहात्तर त्र्याण्णव बहात्तर नव्वद सत्तर तीस शिर्डी येथे एका हॉटेलमधून तब्बल तीन कोटी सव्वीस लाख रुपयांचे सोने आणि रोकड चोरीला गेल्याची घटना घडली या प्रकरणी सोन्याचे व्यापारी विजयसिंग वसनाजी खिशी वय पस्तीस राहणार आवाल घुमटी गुजरा यांनी त्यांचा चालक सुरेश कुमार भुरसिंग राजपुरे राहणार चौहटन राजस्थान याच्यावर संशय व्यक्त केलाय मिळालेल्या माहितीनुसार खिशी हे मुंबईतील त्यांच्या होलसेल सोन्याच्या फर्ममधून सुमारे चार किलो आठशे त्र्याहत्तर ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने घेऊन सात मे रोजी शिर्डीत आले होते त्यांच्यासोबत कामगार चंद्रप्रकाश प्रजापती आणि चालक सुरेश कुमार देखील होते ते हॉटेल साई सुनीताच्या रूम नंबर दोनशे एक मध्ये मुक्कामी होते खिशी हे जिल्ह्यातील विविध सोनार दुकानांमध्ये सोने विक्रीसाठी जात होते आणि रात्री हॉटेलमध्ये परत मुक्कामी येत होते तेरा मे रोजी रात्री अकरा वाजताच्या सुमारास जेवण करून ते रूममध्ये झोपले त्यांच्याजवळ सोन्याच्या दागिन्यांची बॅग बेड आणि टेबलच्या मध्ये ठेवलेली होती आणि रूम आतून लॉक होते चौदा मे रोजी सकाळी सहा वाजता खिशी यांचा चुलत भाऊ शैलेंद्र सिंह त्यांच्याकडील पेमेंट घेण्यासाठी हॉटेलवर आला त्याने रूमचा दरवाजा उघडला असता तो उघडा होता आत पाहिला असता चालक सुरेश कुमार रूममध्ये नव्हता त्याचा मोबाईल फोन आणि कपडे रूम होते हॉटेल आणि मंदिर परिसरात शोध घेऊन येतो सापडला नाही त्यानंतर खिशी यांनी सोन्याच्या दागिन्यांची बॅग तपासली असता त्यातील सुमारे साडेतीन किलो वजनाचे तीन कोटी बावीस लाख रुपये किमतीचे विविध सोन्याचे दागिने आणि चार लाख रुपयांची रोकड चोरीला गेल्याचं आढळून आलं खिशी यांनी दिलेल्या माहितीनुसार चालक सुरेश कुमार हा त्यांच्याकडे दोन महिन्यांपासून कामाला होता आणि त्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला होता मात्र त्याने त्यांचा विश्वासघात करून चोरी केल्याचा आरोप त्यांनी केला या प्रकरणी पोलीस अधीक्षक राकेश ओला अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे पोलीस उपाधीक्षक शिरीष वमणे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे दिनेश आहीर तुषार धाकराव शिर्डीचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक निवांत जाधव हे अधिक तपास करत आहेत मेरा नाम विजय सिंग हम बॉम्बे से सात तारीख को शाम को शिर्डी आए शिर्डी रुके हम साई सुनीता होटल करके है वहाँ पे रुके यहीं से हम हमारा जो भी Ornaments का काम है तो वो हम आजू बाजू के एरिया में जाके व्यापारियों से मिलके हमारा जो सेलिंग होता है वो सेलिंग करते हैं हम कल के दिन शाम को 10 बजे आए होटल पे खाना वाना खो के सोए सोने के बाद हम <coughs> हम हम सब हम दोनों आदमियों को नींद लगी तो हमारा ड्राइवर था तो हमारा साढ़े तीन किलो सोना लेके फरार हो गया बा, बारह से लेके सा स्वप्न घर साखरने की सुवर्ण संधि साहि सिद्धि डेवलपर्स चौतीस एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉट ची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉट लगत वृक्षारोपण एम एसी बी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद अप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व व ड्रेनेज सुविधा उपलब्ध उपलब्ध पिण्याचे पाणी प्रशस्त रस्ते निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली लगेच बुक करा आणि निश्चिंत राहा आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकुरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर साई किरण डेव्हलपर्स श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए प्लॉट खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिल्यानगर